Lok Maharashtra news.
सावळदबारा येथे प्रतिष्ठित शेतकऱ्यांच्या उपस्थितीत नाफेड केंद्राचा शुभारंभ. फळ नाफेड मार्फत हमीभावाने सोयाबीन खरेदीला सुरुवात. आकाश गायकवाड यांची माहिती. दादासाहेब मस्के एफपीओ ची पुढाकार, सावळदबारात सोयाबीन नोंदणीला वेग. सोयगाव तालुक्यातील तसेच सावळदबारा परिसरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे सोयाबीन खरेदीसाठी नाफेडचे हमीभाव केंद्राचा दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी प्रतिष्ठित शेतकरी यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात शुभारंभ करण्यात आला. ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेस अंतिम तारीख एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी अशी माहिती आकाश समाधान गायकवाड यांनी दिली आहे. रब्बी हंगामाची तयारी सुरू असतानाच कुरही पा करहीपातील सोयाबीनसाठी शासकीय हमीभावाची खरेदी प्रारंभ झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण तयार झालंय. व्यापाऱ्यांकडून कमी दर दिला जात असताना सोयाबीन घाईत विकू नये असं आवाहन दादासाहेब मस्के फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने समाधान गायकवाड यांनी केलंय. दादासाहेब मस्के एफपीओच्या मार्गदर्शनाखाली बोलताना आकाश गायकवाड म्हणाले, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून नाफेड मार्फत सोयाबीनची खरेदी शासकीय पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभावाने सुरू केली आहे. या प्रक्रियेला गती मिळाली असून सरकारने सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रति क्विंटल इतका आधारभूत दर जाहीर केलाय. त्यामुळे बाजारात व्यापाऱ्यांकडून मिळणाऱ्या कमी दरामुळे शेतकऱ्यांनी विक्रीची घाई करण्याची गरज नाही. यंदा अनियमित पावसामुळे अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं असलं तरी पंचवीस ते तीस टक्के उत्पादन शेतकऱ्यांच्या हाती आले. त्यामुळे भाव भावाविषयीची चिंता सरकारच्या हमीभावामुळे कमी झाली असल्याचं आकाश गायकवाड यांनी सांगितलंय. यंदा अनियमित पावसामुळे अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं असलं तरी पंचवीस ते तीस टक्के उत्पादन शेतकऱ्यांच्या हाती आले. त्यामुळे भावाविषयीची चिंता सरकारच्या हमीभावामुळे कमी झाली असल्याचं आकाश गायकवाड यांनी सांगितलंय. या प्रसंगी शेतकरी डॉक्टर रामबली पांडे, सरपंच पती शिवा आप्पा चो चोपडे, सरपंच वरदान सिंग चव्हाण, पंढरी साबळे, महेश सिंग ठाकूर, अंशू ठाकूर, मनोज भुडाळ, ज्ञानदेव खडके, गजानन गट, गजानन सूर पाटणे, शैलेश जयस्वाल, ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी महत्वाची सूचना, ज्या बँक खात्याला आधार लिंक असेल त्याच खात्यावर सोयाबीनचे पैसे जमा होतील. काही खात्यांवर होल्ड असण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याची नीट खात्री करूनच ऑनलाईन नोंदणी करावी असं आवाहन दादासाहेब मस्के फार्मर प्रोड्युसर कंपनी सावळदबारा आणि आकाश समाधान गायकवाड सावळदबारा तालुका सोयगाव यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.